Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महापालिकेत उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्या समवेत नागरिक प्रश्नाबाबत महत्वाची बैठक संपन्न. इचलकरंजी येथील महापालिकेत उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्या उपस्थितीत नागरिक प्रश्नाबाबत महत्वाची बैठक आज संपन्न झाली. महाविकास आघाडीने काही दिवसापूर्वी एक पत्र देऊन बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार झालेल्या या बैठकीत कृष्णा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील जलवाहिनी टाकण्याच्या प्रलंबित कामाबाबत प्रशासनाकडे जाब विचारण्यात आला. त्यानुसार 30 जून पर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या सूचना मक्तेदारास दिल्या असून त्यानंतर कोणतीही मुदत वाढ दिली जाणार नाही, तर त्यामुळे दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. यावेळी या कामाचा आढावा पाणी पुरवठा विभागाकडील कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे यांनी सादर केला. यावेळी अन्य प्रश्नावरही सविस्तर चर्चा करण्यात आली. रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या पॅचवर्क बाबतही यावेळी जाब विचारण्यात आला. हे काम दर्जेदार होण्यासाठी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करण्यात येईल असे शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांनी सांगितले. शहरातील गतिरोधक काढण्यात येत आहेत, त्याकडेही यावेळी लक्ष वेधण्यात आले. बंद असलेल्या घंटागाड्याबाबत विचारणा करण्यात आल्यानंतर त्याचे स्पष्टीकरण आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी दिले. कचरा संकलित करण्याबाबत विस्कळीतपणा आल्याची तक्रार यावेळी करण्यात आल्या. आचारसंहिता संपल्यानंतर कचरा संकलित व वाहतूक करण्याच्या कामाची निविदा काढली जाणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. सुळकूड योजनेच्या सद्यस्थितीबाबत चर्चा झाली. 25 मे पर्यंत तांत्रिक अहवाल जिल्हाधिकारी शासनाला सादर करण्यात येणार आहे. या वेळेत अहवाल सादर न केल्यास जिल्हाधिकारी यांना भेटण्याच्या यावेळी निर्णय घेण्यात आला आहे. शहरात फेरीवाल्याच्या अतिक्रमणाचा प्रश्न नियंत्रणाबाहेर गेल्याचे यावेळी प्रशासनाला सांगण्यात आले. पोलीस बंदोबस्ताची मागणी करण्यात आली आहे. याच बंदोबस्तात न मिळाल्यास सुरक्षा रक्षकाच्या मदतीने फेरीवाल्याची धडक मोहीम राबविण्यात येईल असे आढाव यांनी सांगितले. उद्यानातील खराब झालेल्या खेळण्याबाबतही चर्चा झाली. आमदार सतेज पाटील यांच्या फंडातून खेळणी बसवण्याच्या तातडीने प्रस्ताव सादर करण्याच्या कामाला गती देण्याचा निर्णय झाला. तर विवाह नोंदणी करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीवर यावेळी चर्चा करण्यात आली. चर्चेत शशांक बावस्कर, मदन कारंडे, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, महेश बोरा, बाबासाहेब कोतवाल, सदा मलाबदे, सुहास जांभळे, प्रधान माळी, राजू आलासे, नंदा साळुंके, युवराज शिंगाडे, शिवाजी शिंदे, बिस्मिला गैबान, मंगेश काबुरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
थोरात चौकात आहे ना, तो हार्ड रोड
तिथे काही अडचण नाही. म्हणून जेवढा ब्लॅक कॉटन सॉईलचा भाग आहे तो त्याला आपण प्रायोरिटीवर कंप्लीट करायला लावतो त्या ठिकाणी, जेणेकरून ती अडचण नको आहे. आणि दुसरा होता आपला, त्याने जे काही मागे ट्रेंचेस खोदले त्याचं रिफिलिंग करून व्यवस्थित त्याचं लेवलिंग करणं, तर त्याचं पण काय, त्याला काल त्याला बोलवून आणि आजपासून त्याने ते काम सुरू केलंय. त्याला म्हणलं, तुझ्याकडे मॅनपॉवर कमी पडत असेल तर बांधकामला जे काम ते करणार आहे त्याला बोलवून दिलाय, तुम्ही तुमच्यात आपसात काय करायचं ते करा, पण आम्हाला हे ट्रेंचेस प्रॉपर फिलिंग करून पाहिजे. आता त्यामध्ये आपण मुरुम टाकून घेतले, त्यानंतर त्याला त्याने कॉम्पॅक्टिंग करायचं आणि आता आपण त्याला WBM करायचं
रोलिंग करायचं.
आहे लोकांना रस्ता, कारण तिथं हॉस्पिटल एक मोठं आहे.
हो साहेब, बुवा मार्केट वस्तीच आहे त्या रोडला.
तेच की, हॉस्पिटल पण आहे ना.
तोच विषय आहे.
वस्ती तेच आहे.
त्याच्यात त्याने त्याचं कॉम्पॅक्शन करायचं आहे. आता खोदल्यामुळे काय होईल, त्याला रिसेटलमेंटला वेळ लागणार. म्हणजे आता जरी आपण त्याच्यावर मुरुम ते टाकलं तरी ते खाली होणार.
ते समजू शकतो, आपला ते काय समजू शकतो आपण, पण ते काम तर चालू व्हायला पाहिजे.
Yes, ते सुरू
आणि पहिल्यांदा आपण आयुक्तांच्या टेंडरमध्ये पहिल्यांदा आपण रस्त्याचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये काढले, ते पहिल्यांदा नव्हतं का की ते उकरल्यानंतर दुसरं कुठला रोड काय, त्यालाच काम दिले तुला करून देऊ, त्यामुळे दुसरा कोण बाजू हो, चांगला झाला.
तो डिसिजन खूप चांगला झाला. बऱ्याच ठिकाणी आता मी पण दोन तीन ठिकाणी ज्या स्कीम होत्या त्याच्यात फुलपाथ पहिल्यापासून नसल्यामुळे अख्खं गाव खोदल्यामुळं चालायची आणि फिरायची अडचण होती फार. आणि पावसाळ्यात तर 4 महिने नाही नाही, थोरात चौकात मे पर्यंत
हे आपल्याला नाही, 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 तेच सांगा.
आणि मग पुढचं जरी पाऊस सुरू झाला एक
साहेब, तुम्ही 30 जूनपर्यंत मुदतवाढ दिली, याचा अर्थ 30 जूनपर्यंत पूर्ण काम होणार.
आम्ही मागे लागून काय त्याला त्याच्याकडे आमचं म्हणणं काय घ्यायचा आमचा पूर्ण
बरोबर आहे ना? पाटील साहेब.
सर, आमचं म्हणणंच ते आहे की त्या 30 तारखेपर्यंत मुदत वाढ.
30 जून नंतर
नाही नाही, आम्ही जेव्हा विभागीय कार्यालयात होतो त्यावेळेस आम्ही रस्त्याचा प्रस्ताव आला ना पहिला, आम्ही पहिले विचारतो तुमची घरांची प्लिंथ लेवल सांगा आणि मग तुम्ही रस्त्याचा टॉप किती घेतलाय तो सांगा. जर रस्त्याच्या वर त्याच्यावर जात असेल, आम्ही ते प्रस्ताव सरळ नाकारायला सुरुवात केली.
ते मेट्रो सिटीत तेवढं आम्ही बघितले, रस्ता करताना जुनं उकरून काढतात आणि हाय ते लेवल मेंटेन करतात. हे मेट्रो सिटी.
एक्झॅक्टली.
आपल्या इथं नाही आहे अजून सिस्टम.
नाही, ती करणं गरजेचं असतं. आम्ही ते प्रस्तावच नाकारायचो.
वाढत नाही मेट्रो सिटीत ते.
नाही, आता कसं झालंय, डांबरी लेअर, मग त्याला परत
अहो, एकेकाच्या घरात तीन असं तीन तीन पायऱ्या उतरून जायला लागतं.
परत डांबरी.
महापालिका झाल्या ते डाळ व्यवस्थित झालाय नाही झालाय कोण बघितलं साहेब, सांगा की.
ते आम्ही पण बघितलं, एजन्सीला पण बघितलं.
तर आता मुद्दा साहेब रस्त्याचं पॅचवर्क जे आहे ते पावसाळ्यात आणि एका पावसात हे सगळं धुवून जाणार आहे, सांगतो आता लिहून ठेवा, एका पावसात जाणार आहे हे सगळं.
आणि यावर्षीचा भाव आहे. जर काय कोणाला लागलं तर त्यांनी दुरुस्त करून द्यायचं आहे.
अहो, ते आमचा अनुभव आहे की आमच्याकडे आता येताना ती दर 2 दिवसांना एकदा गाडी लागायची. तशीच परिस्थिती सगळ्या भागात आहे. कचरा आता 2-4 दिवसामध्ये सगळ्या वृत्तपत्रामध्ये वेगवेगळ्या फोटो आले, बातम्या आल्या की कचरा कशा कशा पद्धतीनं साचत चालला. तर ते सगळं त्याच्या संदर्भात काय डॉक्टर नियोजन आहे?
आणि कचरा उठाव आता सुद्धा बरंच डिस्टर्ब आहे गावात कचरा.
नाही, ते कंटेनर मुक्त आपण केलं.
आता 8 दिवसांनी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.